माझं नाव बाळकृष्ण धर्मराज जावे. माझं वय 65 वर्ष आहे. मला हा जो कॅन्सरचा जो आजार आहे ऑगस्ट 2023 मध्ये थोडा डिटेक्ट झाला होता आणि त्यावेळेला मी थोडं सिम्पटम थोडे वाटत होते. त्याच्यानंतर त्याचे एंडोस्कोपी केली, त्याची बायोप्सी केली आणि त्याच्यात तो प्रिलिमिनरी तो डायग्नोस्टिक झाला. त्याच्यानंतर आम्ही पेट CT scan काढलं. पेट CT scan केल्यानंतर ते कन्फर्म झालं की तुम्हाला वाटतं ऑक्टोबरला पेट CT scan केला ऑक्टोबर 23ला आणि त्याच्यामध्ये ते कन्फर्म झालं की ते इसोफेगस cancer आहे. त्याच्यानंतर आम्ही ते सब जे रिपोर्ट आहे ते घेऊन मी ऑक्टोबर 2023ला टाटा मेमोरियल हॉस्पिटल परेल इथं पहिल्यांदा जॉईन झालो. नोव्हेंबर 2023 पर्यंत सगळ्या प्रिलिमिनरी टेस्ट झाल्या आणि 16 नोव्हेंबर 2023ला माझा पहिला केमो झाला. पण पहिला केमो झाला आणि त्या झाल्याबरोबर 2 तासानंतर माझा तो मला कुठलंही म्हणजे कंटेंट किंवा काय सॉलिड फूड खाणं मला इझी जायला लागलं. मला वाटलं याच्यातून आपण थोडं क्युअर होऊ शकतो टाटा याच्यामध्ये. त्याच्यानंतर तसे जवळजवळ 7-8 तासाचा एक केमो होता. असे केमो 15-15 दिवसानंतर 4 केमो तयार केले. जानेवारीमध्ये पेट CT scan केल्यानंतर मेन जे डॉक्टर आहेत त्यांच्या त्या थोरासीच्या डॉक्टरना दाखवला तर त्याच्यानंतर त्याच्यात तो कमी झाला होता, पण तो एप्रिल मे मध्ये नंतर पुन्हा तो ॲडिशनल त्रास व्हायला लागला. त्रास व्हायला लागल्यानंतर पुन्हा मी डॉक्टरशी, म्हणजे तिथल्या डॉक्टरचा रेफरन्स तो चालूच होता केमोचा. त्यांनी सांगितलं की परत तुम्ही हे करा, पेट CT scan करा, पेट CT scan. त्यावेळेला तो पुन्हा तो आजार थोडा स्लाइटली वाढण्याचं सुरुवात झाली असे त्यांनी सांगितलं आम्हाला. आणि ते सांगितले त्यांनी आम्हाला त्यावेळेस सांगितलं की तुम्हाला हे जे केमो आहे ते केमो सूट होत नाही, कारण त्या माझ्या प्रोटीनचा इम्प्रुव्हमेंट होत नव्हता आणि प्रोटीनमुळं माझी सर्जरी करता त्यांना येत नव्हती, त्यामुळे सर्जरी इथून तिथून माझी झालीच नाही. आणि प्रोटीन तर ते जास्त वाढतच नव्हतं, प्रोटीनचा प्रॉब्लेम होता. त्याच्यानंतर त्या केमोच्या डॉक्टरनी इथं खारघर टाटा हॉस्पिटलच्या केमोच्या डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला तर हा केमो सूट होत नाही, तर तुम्हाला इंजेक्शन केमो घ्यावे लागेल. इंजेक्शन केमोची जर नाही म्हटलं तर तुम्हाला एकाही इंजेक्शनची केमोची तुम्हाला 2 लाख रुपये पडतात, किंवा दुसरा दुसरा कुठलाही टॅबलेट केमो वगैरे काय असेल तर त्याची अरेंजमेंट तुम्हाला बाबा करायला लागेल, आम्ही तुम्हाला नंतर सांगू. मग ज्यावेळेला तो नंतर पण आजार वाढायला लागला आणि मग त्यावेळेला आम्ही विचार केला की आता ह्याच्यातून हे आता म्हणजे हा केमो नाही होत, प्रोटीन वाढत नाही, तर मग आमच्या घरच्यांनी आम्ही एकदा Modern Homeopathy मी माझ्या मिसेससाठी दादर येथे डॉक्टर विजयकुमार मानेला भेटलो होतो. माझी मुलगी म्हणजे मग आपण आता इथे इंजेक्शन केमो वगैरे टॅबलेट केमो घेण्याऐवजी आपण परत रिफर करू. मग माझ्या मुलीनं अपॉइंटमेंट घेतली खारघर Modern Homeopathy घेतली आणि आम्ही आलो इथं. आणि इथून ते मग त्याचे जे टाटामधली जी हे होती फाईल होती कंप्लीट घेऊन आलो आणि त्याची हिस्ट्री शीट तयार केली. नंतर इथल्या डॉक्टरनी, आपले जे खारघरमध्ये जे डॉक्टर होते हां, त्या डॉक्टरनी हिस्ट्री तयार करून ते विजयकुमार माने डॉक्टरांना ते सेंड केली. आणि त्याच दिवशी त्याच्यानुसार त्याच दिवसापासून मला वाटतं ते जुलै एंडला आम्ही इथं जॉईन झालो. ही ट्रीटमेंट घेण्यासाठी जुलै एंड 24ला जॉईन झालो आणि तिथून मग मी ट्रीटमेंट चालू केली आणि जवळजवळ डॉक्टरना ॲडवाईस केलं की आता आपण 7 महिने ट्रीटमेंट घेतोय तर आपण एक PET CT scan काढून बघायला हरकत नाही. तर त्यावेळेला त्यांनी मग 6 महिन्यानंतर आम्ही PET CT scan केलं. तर त्या PET CT स्कॅनमध्ये सध्या माझ्या माझ्या शरीरामध्ये त्या कॅन्सरचे कोणतेही डिसीज नाहीत असा रिपोर्ट आला. आणि म्हणजे या ट्रीटमेंटची मला जो फायदा झाला, हां, तो फायदा म्हणजे इतक्या शॉर्ट पिरियडमध्ये झाला की मला वाटलं की त्यावेळेला जर सुरुवातीला असतं तर मी कधीच रोगमुक्त झालो असतो. पण ठीक आहे, पण तरीसुद्धा मला शॉर्ट पिरियडमध्ये मी या ट्रीटमेंटमुळं रोगमुक्त झालो. मी श्री श्री डॉक्टर विजयकुमार माने आणि त्यांच्या सर्व असिस्टंट डॉक्टरचे आभार मानतो.
श्री बाळकृष्ण जावीर यांना ऑक्टोबर 2023 मध्ये अन्ननलिकेचा कॅन्सर झाला असल्याचे निदान झाले. त्यांना गेल्या 10 वर्षांपासून मधुमेह व 4 वर्षांपासून उच्च रक्तदाबाचाही त्रास होता. ऑक्टोबर 2023 मध्ये करण्यात आलेल्या PET CT स्कॅननुसार श्री जावीर यांच्या अन्ननलिकेच्या वरच्या भागात 12 सेंटीमीटर लांबीचे व 2 सेंटीमीटर जाडीचे वॉल थिकनिंग आढळले. त्या भागामध्ये FDG Uptake खूप जास्त असल्याने सक्रिय कॅन्सर असल्याचे स्पष्ट झाले. ही वाढलेली जाडी GE जंक्शनपर्यंत पोहोचली होती, ज्यामुळे अन्ननलिकेच्या आतील भाग अरुंद होऊन त्यांना अन्न गिळताना त्रास होत होता. नोव्हेंबर 2023 पर्यंत श्री बाळकृष्ण जावीर यांची सर्व तपासण्या पूर्ण झाल्या. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2023 रोजी पहिल्या केमोथेरपी सेशनची सुरुवात झाली. किमोथेरपीनंतर त्यांना काही प्रमाणात आराम वाटू लागला. त्यांचा प्रत्येक सेशन सुमारे 7 ते 8 तास चालायचा आणि अशा प्रकारे 15-15 दिवसाच्या अंतराने एकूण 4 केमोथेरपी सेशन्स पूर्ण करण्यात आली. उपचारानंतर 11 जानेवारी 2024 रोजी पुन्हा एकदा PET CT scan करण्यात आला. त्यानुसार अन्ननलिकेच्या मधल्या व खालच्या भागात सुमारे 7 mm जाडीचा थर दिसून आला. FDG Uptake 4.2 होता. याचा अर्थ थोड्याफार प्रमाणात अजूनही कॅन्सर सक्रिय होता. मागील स्कॅनच्या तुलनेत अन्ननलिकेतील जाडी कमी झाल्याचे स्पष्ट दिसून आले. अन्ननलिकेजवळील पॅराइसोफॅगल लिम्फ नोडमध्ये FDG Uptake दिसून आला. या गाठीचा आकार 1.0 बाय 1.7 होता. परंतु काही नवीन लक्षणे आढळून आली, जसे की दोन्ही फुफ्फुसामध्ये आणि पोटात पाणी साचल्याचे दिसून आले.
29 फेब्रुवारी 2024 रोजी केलेल्या PET CT scan रिपोर्टनुसार अन्ननलिकेच्या मधल्या आणि खालच्या भागामध्ये अंदाजे 12 सेंटीमीटर लांबीचा आणि 12 mm जाडीचा असमान थर आढळून आला. ही जाडी आणि लांबी पूर्वीच्या जानेवारी 2024च्या स्कॅनच्या तुलनेत वाढलेली होती. छातीमधील लिम्फ नोड्स सामान्यपेक्षा 24 mm बाय 13 mm वाढलेले दिसून आले. लिम्फ नोड्समध्ये वाढ झालेली असल्यामुळे कॅन्सरचे इतर ठिकाणी प्रसरण झाले असल्याची शक्यता होती. या उपचारादरम्यान डॉक्टरांनी केमोथेरपी आणि रेडिएशन थेरपी सुरू ठेवली. 18 जून 2024 रोजी पुन्हा एकदा CT scan करण्यात आला. त्यानुसार अन्ननलिकेच्या मधल्या व खालच्या भागातील वॉल थिकनिंग वाढलेली आढळून आली. ही जाडी अंदाजे 12 सेंटीमीटर लांब व 14 mm रुंद होती, जे मागील कॅन्सरच्या तुलनेत वाढलेली होती. मागील तपासणीत ही जाडी फक्त 12 mm होती.
याचा अर्थ असा की केमोथेरपी आणि रेडिएशन थेरपीनंतरसुद्धा कॅन्सरची गाठ वाढल्याचे स्पष्टपणे दिसून आले.
तसेच छातीच्या उजव्या बाजूला पाणी साचल्याचे आढळून आले व पोटातील पाणी साचण्याची समस्या पूर्वीच्या तुलनेत अधिक वाढल्याचीही दिसली. 21 जून 2024 रोजी झालेल्या एंडोस्कॉपी रिपोर्टनुसार केमोथेरपीनंतर अन्ननलिकेमध्ये काही बदल आढळून आले. जीई जंक्शनपर्यंत या भागात आतील त्वचा लालसर आणि सुजलेली होती. तसेच काही ठिकाणी अल्सरसुद्धा दिसून आले. जून 2024 पर्यंत एकूण 11 केमोथेरपी व 25 रेडिएशन सेशन्स झाले. मात्र या उपचारांमुळे आजार कमी न होता उलट वाढतच गेला. केमोथेरपीचा अपेक्षित प्रभाव न होत असल्यामुळे डॉक्टरांनी पुढील टप्प्यात इंजेक्शन स्वरूपात केमोथेरपी घेण्याचा सल्ला दिला, ज्याचा खर्च प्रत्येकी इंजेक्शन 2 लाख रुपये इतका होता. या दरम्यान श्री बाळकृष्ण जावीर यांना मॉडर्न homeopathy मधील कॅन्सरवरील उपचारांची माहिती मिळाली. त्यांनी पारंपरिक उपचारांपेक्षा Modern Homeopathy उपचार घेण्याचा निर्णय घेतला. 27 जुलै 2024 पासून त्यांनी Modern Homeopathy येथे उपचार सुरू केले. फक्त काही आठवड्यातच त्यांच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा दिसून आली. उपचार सुरू केल्यानंतर 14 ऑगस्ट 2024 रोजी केलेल्या PET CT स्कॅनच्या रिपोर्टनुसार जीई जंक्शन व अन्ननलिकेमध्ये वॉल थिकनिंग दिसून आली, पण त्या ठिकाणी कॅन्सरशी संबंधित कोणतीही सक्रिय गाठ किंवा FDG Uptake आढळला नाही. म्हणजेच त्या भागात cancer पेशींची क्रिया निष्क्रिय झाली होती. छातीत काही लिम्फ नोड्स होते, पण ते सुद्धा cancer सदृश नव्हत्या. पोटातील पाणी पूर्णपणे कमी झाले होते. जुन्या स्कॅनच्या तुलनेत कॅन्सरमध्ये कोणतीही वाढ आढळून आली नाही. या सगळ्या निष्कर्षावरून हे स्पष्ट झाले की मॉडर्न homeopathy चे उपचार सुरू केल्यानंतर अवघ्या एका महिन्यातच cancer आटोक्यात आला.
रुग्णाच्या प्रकृतीत सकारात्मक सुधारणा सुद्धा झाली. 7 महिन्यांच्या Modern Homeopathy उपचारानंतर श्री जावीर यांच्या 3 मार्च 2025 रोजी झालेल्या PET CT स्कॅनच्या रिपोर्टनुसार अन्ननलिका आणि GE junction या मूळ कॅन्सरच्या ठिकाणी कोणतीही नवीन गाठ किंवा FDG Uptake आढळला नाही, म्हणजेच मूळ cancer पूर्णतः नाहीसा झाला आहे. छातीतील आणि मानेतील लिम्फ नोड्स आता सामान्य अवस्थेत आहेत. फुफ्फुसात कोणतीही गाठ किंवा पाणी साचलेले नाही. ऑक्टोबर 2023 मध्ये निदान झालेल्या कॅन्सरच्या तुलनेत या अन्ननलिकेतील कॅन्सरचे पूर्णपणे निर्मूलन झाले आहे. म्हणजेच रुग्णाने तसेच शरीराच्या इतर कोणत्याही भागात कॅन्सरचे लक्षण आढळून आलेले नाही. Modern homeopathyच्या प्रभावी उपचारांमुळे श्री बाळकृष्ण जावीर यांच्या अन्ननलिकेचा cancer पूर्णपणे बरा झाला आहे. आज ते कॅन्सरमुक्त, निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.